कोणी? एक, दोन, तीन.
आईला पाटलाची पोर कसली नाच दिसते हिलाच पाट.
No, no, no.
माग बघू तर द्यायला बाई सायकल पडली ना.
माय पावली पडली ना, आखी पावली झाली.
अबा, हे बघ, येंडल वाकला बघ.
अख्खा हे झालं बाई.
येंडल वाकला आता. येंडल वाकला ना पण माझा.
याने वाकला बाई, आखी पावली तुटली.
मला 500 रुपये पाहिजे.
500 बाक सुट्ट नाही.
500 रुपये दे.
सुट्ट नाही माझ्याकडे.
लय मारीन.
सुट्ट नाही माझ्याकडे.
पैसे दे पैसे. हा.
घरी जाऊन पेट्रोल टाकून आलो.
चालते.
अरे गाडी चालली.
पाटलाची पोर आली राहू.
नाव काढते का?
रेश्मा.
अरे सुट.
बरोबर, तिचं नाव लक्षात राहिलं आणि त्या दिवशी आपण खेळायला गेलो तेव्हा काय काय गेलं ते नाही लक्षात राहिलं.
अरे तेव्हा मला लक्षात नव्हतं रे.
जाऊन द्या, जाऊन द्या.
अरे आता सुट्ट्या लागल्या ना.
सुट्ट्या लागल्यात म्हणून ती आली आता.
विसल्याला सांगायला लागेल मग आता.
ते नका इसल्या पिसल्या सांगू आपलं आपलं बघू.
हा, आपण बघू. इसल्या नको सांगू, इसल्या तर कळलं नाही. इसल्या आपल्या आधी हे कर पटेल तिला.
चालते का?
चालतंय का?
चला त्याला बट
बोला. त्याला पटेल त्याची.
नाही चालत, विसल्याची आहे फक्त ती.
अरे, इसल्या.
तू आम्ही चालू, चल.
चला, आम्ही चालू, आम्ही पाठवणार तिला.
जाऊ जा. ए रेश्मा, थांब.
काय म्हणतो?
कधी आली?
आत्ताच आले.
काय आता गावाला येत नाही जास्त.
नाही रे, टाइम नसतो.
कुठं असते आता?
मुंबईला.
काय काय करते मुंबईला?
काय नाही, कॉलेज चालू.
कॉलेज? मग काय चाललंय आता?
काय नाही, चालू BSc चालू.
आता कशी काय घरी आली मग गावाला?
सुट्ट्या होत्या म्हटलं जाऊन येऊ, खूप दिवस झाले गेले नाही, म्हणून आले गावाला.
बरं बरं. आता किती दिवस आहे मग?
आहे अजून 15-20 दिवस थांबणार आहे.
बरं चल, जातो मी, काम आहे मला.
हा, चालते.
कोणाची रे पोर? ए पुरी, इकडे ये ग.
हा, बोला ना बाबा.
कोणाची तू?
धोंड्या पाटलाची.
कोणत्या बापाची?
हा, आमचं आबा कुठं दिसत नाही, कुठे गेलं?
मग तुमचा आबा शेतावर गेलो तिकडे, त्या आळाला पाणी घालीत.
बर बर.
आयला दम लागला बा. पोर नाही, काय नाही. पोर आहे ती पण तिकडे शहरात राहते, गावाला येत नाही. म्हाताराचं फार हाल झालं इकडं, खायचं प्यायचं मी तर वावरा मी कष्ट करायचं कसं होणार बाबा बाबा. देवा देवा उरकू दे बाबा.
आबा, आबा,
इकडे कर, इकडे.
कोण राहिलं? कोण आवाज येते?
आबा, इकडे इकडे आहे मी.
अरे पुरी, कधी आली तू?
मी आता आले.
यायच्या आधी सांगायचं बिंगायचं काही.
हाय, आले अचानकच असं म्हणलं जावा, सरप्राईज द्यावा आबाला.
बरं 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 बरं, चल चल घरी चल, घरी चल, चल घरी चल.
हा हा. बरं आहे ना मग आबा, तब्येत कशी आहे?
बरं आहे बरं आहे, तुझं कसं आहे? बरं आहे ना?
हा. इकडे काय करतो झाडाकडे?
तुला काय कामं करावं लागत आहे शेताची, तर केल्याशिवाय काय पर्याय
एवढं उन्हात सावली आल्यावर करायचं ना, किती ऊन झाले.
आता चालायचं. पाणी देतो तुला मी. घरात चल ये. ए पाणी घेऊन ये ग, बघ कोण आलंय.
ए, पाटलाची पोर आहे ती, मुंबईवरून आली मागाशी.
हा का? हा का? तिला चालू बिलू तर नसेल ना दुसरीच्या पुढं?
काय माहित बुवा, असेल, मला तर नाही वाटत, पण असेल एखाद्या बाईला.
हा, मी पटवणार रे.
हा उलट्या, मी पण पटितो ना.
गप्प आहे, त्या आयटमला ना सांगू का त्या हिला आरचीला?
अरे आरचीला काय आजता सोडील म्हणले तरी मी.
असं नका करू, तिला नाव सांगतो तू.
अरे जा सांग, ती काय एवढी हे झाली का आरची?
गप्प मी पण. हा, चल. अरे तू काय पटवणार? मी पटवणार आहे.
अरे मी पण पाठवणार ते आजची काय काळी डांबरी.
गप्प रे, मी पटवणार आहे.
अरे ते आम्ही पटितो ना, तू काय पटितो?
मी पटवणार आहे.
No, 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 no.
ए, ऐक, जो सुटेल तेजी.
ए लवड्या हा. हा तू सुटत ते.
हा, चल. दिसतंय का इथं?
कोण दिसतंय का रे?
अ, परशे, इकडे रे. इकडे फक्त तुला सुट तू, तुला काय करायचंय?
काय करायचे? अरे मी सुटलो आता, मीच पाठवणार तिला पाटलाच्या पोरीला बरोबर.
आ, जा कुठे जा.
आता मी
तुला पटू काहीतरी करणार बघ.
इसले हो, इथं काय बसलाय? अरे इसल्या, तुला माहितीये का कोण आले?
कोण आलंय?
अरे ती रेश्मा आली.
कधी?
अरे आत्ताच आले, चल लवकर.
चल लवकर लवकर चल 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 चल.
चल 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 चल. अरे तुला माहितीये का, तिच्या मागे नाही का तो भावड्या आणि तू यशाला लागला.
हा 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 का?
आपल्याला त्यांच्या अगोदर तुला विचारायचं.
हा हा, लवकर चल.
चला लवकर चल.
हा, डायरेक्ट मारू आपण.
मी आहे ना बाबा, तू काला करतो तुझं, मी ते लावून देतो, चल. त्यांना नको बोलू का, ते भेटलं ना आपल्या अगोदर आपल्या.
तू करते का बसलाय ना?
काय म्हणतो, मी तुला किती बघत होतो, अरे तू भेटलाच नाही मला. इथं आम्ही गेलो, तुला बघत होतो, सापडलाच नाही ते.
आणि तिकडे बसलेलो पबजी खेळायला.
ती म्हणते की भावड्यान तो हे म्हणतो का यशा म्हणतो की पाठवायला लागणार आहे त्यांना, असा विषय का. बघा, चला लवकर, त्यांच्या अगोदर आपल्याला गेलं पाहिजे आणि त्यांच्या पाहिजे.
हा, चल.
करायलाच लागला आता. आता कोण पण नाही इथं, एक पण नाही. मी आता तिला प्रपोज करतो.
हॅलो. हा बोल ना.
I love you, मला तू खूप आवडते, मला तुझ्याशी लग्न करायचं.
No, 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 no.
ए कोण तो?
यशा, काय झालं?
काय रे? अरे बाबा, त्या पुरीच्या बापाने लय मारलंय मला.
काय केलं तू?
अरे त्या पुरीला प्रपोज करायला गेला आणि ते तिथंच येऊन बसलं.
मग तीच काय सवय आहे तुला?
मग काय, तिच्या आईला तो तो तिचा बापच येऊन बसला तिथं.
अरे तू काळ्या आणि काळा, तू तिथं जातो, तुला कळतं का ती पोर किती गोरी आहे?
हा ना आई.
यायला मुंबईला राहते आणि तू राहतो इकडे गावठी भजी.
ते आलं तिथं मध्ये, मग काय करायचं आता? तुम्ही पक्का मारला.
तुला काय नव्हता, तो काय डोळा दाखलं होतं का?
हा, डोळे दाखल्याला म्हणून तर.
झालं ना
त्या तू मेंदूतच बाद आहे वेळे.
हा ना हे आई.
काय करायचं?
काय झालं इथे? काय येऊन बसल्यात?
काय शेलिंग मारते, काय शेलिंग मारते?
रे त्या पुरीला पाठवायचं आले.
काय म्हणतो बोल. खच्चा. ए रट्ट खाऊन आले याच्या नव्हे.
अरे आताच रट्ट खाऊन आले, तू कुठं आला?
बुरट्या तिला काय माहिती. चल आपण दोघं.
चल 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 चल.
जा
हे रे
जा जा आता तुम्ही पण रट्ट खाणार आहे, मी पण रट्ट खाऊन आलो. जा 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 जा, रट्ट खाऊन या, जा जा रट्ट खा.
विशाल, थांब थांब, आता काय करायचं?
मेकअप करायला लागेल.
कर ना मेकअप कर तू, मला नाही तुला पाहिजे ना, मला काय नाही.
हा.
एक नंबर दिसतोय बा. चल. आता फुल फुल घे ना, तिकडला फुल घे.
ए करण्या, कुठे चाललाय रे?
हो. इकडे नाही, इकडे चालतो,
इकडेच कुठे चाललाय?
इकडे चालतो, काम होतं थोडस,
बोल ना.
काम होतं थोडस.
बोल बस.
विशालला जरा बोलायचं होतं.
बोल ना, काय म्हणतो?
बोल बा, बोल. विशाल, तुम्ही बोला, मी इथं थांबतो.
बोल भाऊ. हा.
बोल, मी आहे.
कधी आली तू? बरी आहे का?
हा, सकाळी आले. बरी आहे मी.
मग तू मुंबईला काय करत असते?
कॉलेजला जाते.
तू मुंबईला गेल्यापासून मला कॉल नाही, मेसेज नाही केला.
नाही रे, कॉलेज बिझी असते जरा, कॉलेज काम चालू असतं काही ना काही.
तुला आठवते का आपण शाळेत किती मजा करायचो?
हो, आठवतंय ना.
तेव्हा तू मला खूप आवडायची.
हो का?
हा.
मग आता नाही मी आवडत का तुला?
तसं काही नाही.
इसले आणि ती कोणी तिथे रेशमाच आहे. याला घ्यायला लागेल साईडला. एकटा एकट्यात बोलतोय का रे? हा मारायचा येऊ देस त्याला.
ठीक आहे. मग बाकी काय म्हणतो विचार?
काय नाही.
विशाल,
काय चाललंय?
हो झालं.
झालं का बोलून? कोणी बी येईल बोलून, चला लवकर.
टाकी का भेट नंतर भेटू आपण.
चालेल.
चल चल. आईला आज गेली, आता काय करायचं? इसल्यालाच वायफाय धमकी दिली काय?
जाऊ मग संध्याकाळी आपण टाकीकडे.
हा हा हा, बोल तुम्ही.
हा.
काय रे?
काय रे? काय बोलता त्या पुरी संग? काय पण बोलेल जा.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, अरे जाऊ द्या,
आम्ही नाही घाबरत तसं बोलतो. सांग तू साईडला
ए करण्या
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, नका नका, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या,
काय काय बोलता
ए करण्या बाजूला तू, करण्या बाजू.
अरे नका नका, जाऊ द्या. भांडच करायचं ते, भांडच करायचं ते. करा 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 करा. काय झालं विशाल?
काय राव पक्का मारला असं जिगरी मित्र असतो करून.
अरे पोरं आणा गेलो आपली 500 वर.
त्याला जायची आपण आहे.
हा चला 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 चला. धर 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 तू.
आबा, काय करताय?
हा. काय नाही, कीर्तन ऐकत आहे.
ती रुपी कुठे असते हो?
असेल ना घरी तिच्या.
हा काय, मग मी येते तिच्याकडे जाऊन.
हा. बरं बरं बरं, ये लवकर.
हा चालतंय.
हा.
रुपे, काय करते?
कधी आली मग मुंबईवरून?
मी सकाळी आले.
मग बाकी काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
हा ना.
चल, जायचं का टाकीकडे जाऊया, चल आपण.
चल ना जाऊ, तसंही मला घरात बसून कंटाळा आलाय.
हा आली आली, ते बघ ती आली दोघं जण.
हा आली ना.
कधी आला तुम्ही?
आहे आत्ताच आलो.
मला तुझ्याशी एकटीशी बोलायचे.
हा बोल ना मग. बसा मग, थांबा, तुम्ही बोला, मी जाते बाजूला. हा चालेल.
मी बी जातो रे.
बोल ना, तुला काय बोलायचं होतं?
मला तू खूप आवडते.
हो का?
हो. तुझं उत्तर काय?
हो, मला पण तू आवडतो.
Yeah.